हमखास वजन कमी करणारी कोणती भाजी आहे बरं? नमस्कार, मी डॉक्टर प्रिया धंडगे. काही जणांना ती भाजी आवडत नाही, पण काही जणांना खासच आवडते. अशी कडू कडू कारल्याची भाजी तुमचं वजन कमी करायला मदत करते. यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स आहेत, त्यामुळे पोट खूप वेळ भरल्यासारखे राहते. याचबरोबर यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी आहे आणि ए आहे, त्यामुळे इम्युनिटी वाढते, तुमचं कोलेस्ट्रॉल कमी होतं, जे वाईट कोलेस्ट्रॉल आहे एल डी एल आणि ट्रायग्लिसराइड्स कमी करायला कारलं मदत करतं. याचबरोबर नियमितपणे जर तुम्ही कारल्याची भाजी खाल्ली तर तुमचं इन्शुलिन रेझिस्टन्स कमी व्हायला लागतो, H B A one C decrease व्हायला लागतं आणि परिणामी तुमचं वजन व्यवस्थित कंट्रोल व्हायला सुरुवात होते. त्यामुळे जरूर जरूर कारल्याची भाजी तुमच्या आहारात समाविष्ट करा आणि बघा कसं फटाफट वजन कमी व्हायला लागतं ते. या आणि अशाच टिप्ससाठी मला फॉलो करत राहा डॉक्टर प्रिया Sneh Clinic या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.